उबाठाचे विश्वप्रवक्ता संजय राऊत यांच्या नावावर टणाटणा उडणारे हे आहेत त्यांचे बंधू सुनील राऊत. महाराष्ट्रातील करण अर्जुनची जोडी म्हणजे संजय राऊत आणि सुनील राऊत. या दोघांच्या पोपटपंचीमुळे उद्धव ठाकरे अक्षरशः उद्ध्वस्त झालेत. होऊ देत, पण आमचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा अधिकार यांना नाही. सुनील राऊत विक्रोळी मतदारसंघाच्या आमदारकीच्या खुर्चीत बसले, पण आम्ही त्यांना मत दिलं म्हणूनच ना. आणि हे कृतघ्न आम्हालाच विसरले. सत्तेसाठी ही करण अर्जुनची जोडी कोणतीही पातळी गाठू शकते हे अख्ख्या जनतेला ठाऊक आहे. पण मेलेल्या माणसालाही तुम्ही सोडत नाही, याला नीचपणा म्हणतात.
पण त्यांनी विक्रोळीमध्ये गल्ली गटर, युवा शौचालय असं कोणतंही पब्लिकचं काम केलेलं नाही आहे.
बाळासाहेबांचं नाव घेऊन हे मेलेल्याच्या टाळूवरचं लोणी खातात. मुस्लिम समाजाला दफनभूमीसाठी जागा देऊ असं म्हणून यांनी मतगोळा केली, मात्र आमदारकी मिळाल्यावर दिलेलं वचन सपशेल विसरले.
काय त्यांनी काही कामं सूर्यनगरमध्ये केलेली नाही. फक्त आपलं घर चालवण्यासाठी फक्त भ्रष्टाचाराचीच कामं, कोविडमधल्या भ्रष्टाचाराची कामं, इथे सूर्यनगरमधील रहिवाशांची कोणतीही कामं केलेली नाहीत. आणि पाण्याचा मोठा प्रश्न आहे आणि तो तो जरा पण त्याच्यात काही करत नाही आणि जास्त करून ते मुसलमान लोकांचीच कामं जास्ती करतात.
मुख्यमंत्र्यांच्या विरोधात इतके आंधळे झाले की त्यांच्यावर टीका करताना आपण आपल्याच मातृभाषेची खिल्ली उडवतोय याचं भानही ते ठेवत नाहीत. मी लंडनला जाऊ शकत नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटल्यावर लंडनमध्ये तुम्हाला इंग्रजीत बोलावं लागेल असं म्हणून आपल्याच भाषेला हे दुय्यम लेखतात. विकास कामं करणाऱ्यांवर घरात बसून टीका करणं हा उबाठाचा पॅटर्न. पण आधी स्वतःचा चेहरा आरशात पहा. गुंडगिरीत, दादागिरीत सुनील राऊतही भावासारखेच तरबेज. गडचिरोलीत कन्नमवार नगरमध्ये शिवजयंती कार्यक्रमादरम्यान दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांबद्दल अपशब्द वापरून मोठा वाद केला. इतकंच नाही तर रहिवाशांवर हल्ला करून एका मंदिराची तोडफोड करण्यापर्यंत यांची मजल गेली.
इथे येतात, फटाकडे वाजवतात आणि निघून जातात. अरे कामं करा ना, तुम्ही कामं कराल तर पब्लिक तुम्हाला वोट देईल. तुम्ही लोकांची कामच नाही करत.
आपले भाऊ संजय राऊत यांचे गुन्हेच इतके आहेत की त्यांच्या सुरक्षेत वाढ करण्यासाठी, बंधुप्रेम दाखवण्यासाठी यांनी चक्क बनावट धमक्यांचे फोन केले. लोकशाहीच्या नावावर कलंक असलेल्या उबाठांच्या चेल्यांनी मतदान केंद्राजवळ डमी ईव्हीएम ठेवल्या. या प्रकरणी पोलिसांनी यांच्या काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्यावर यांनी पोलिसांनाच धमकावलं. येत्या निवडणुकीत या भ्रष्टाचारी, घोटाळेबाज, वर्क फ्रॉम होमचे ब्रँड अँबॅसिडर आणि रडक्या उबाठाच्या नेत्याला मत द्यायचं नाही हे आता विक्रोळीनं ठरवलंय.